उगवला नारायण लाल शेंदराच्या खापा, लाल शेंदराच्या खापा, फुले अंगणात चाफा. उगवला नारायण करी कसा लख लख, करी कसा लख लख, झाडते ही मैना पंख. उगवला नारायण आभाळ भडक लाल, आभाळ भडक लाल, काय झोकला गुलाल. उगवला नारायण जळते तांबडी ज्योत, जळते तांबडी ज्योत, आला लहरा मारत. उगवला नारायण पहा उजेड दुरून, पहा उजेड दुरून, लाल भडके अगिण. पहा उजेड दुरून, लाल भडके अगिण. उगवला नारायण तिरीप पिवळी छान, तिरीप पिवळी छान, हासते हिरवे रान. तिरीप पिवळी छान, हासते हिरवे रान.